मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये पोलिसांचा काहीतरी हात असू शकतो. आणि जर मला म्हणजे मी तर डिरेक्टली विचारणार आहे की का ह्यांचं नाव नमूद नाही, आणि त्यांना मी सांगितलं होतं की हे नावं घ्या का, तर जर टीचर्स काही करत असतील तर त्यांना ही मुभा कोणी दिलेली, ही परमिशन म्हणजे यांना सूट कोणी दिलेली, तर त्याच्यामध्ये प्रिन्सिपल आणि जे फ्रँचाईज होल्डर आहेत त्यांचं जर हे नाही का ते हेच नाही करू शकत, ते डिनायच करू शकत नाही ना.
दुर्लक्ष केलं म्हणून मुख्य आरोपी कोण आहेत असं काय वाटतं?
मुख्य आरोपी मला असं वाटतं की पोलीस, ज्याच्यामध्ये मी चापले सर आणि कोळी सरांचं नाव घेईल, त्याच्यामध्ये परत प्रभाकर साळुंके.
तुम्ही पोलिसांचं नाव घेताय, तक्रारीवरती गुन्हा दाखल केलाय, आरोपीला वाचवण्यासंदर्भात विलंब लावला म्हणून.
हो, पहिले तर 20 दिवस कारण त्यांनी कंप्लेंट नाही घेतली. आता जेव्हा आपण कंप्लेंट देतोय तर त्याच्यामध्ये फक्त त्या टीचर्सचं नाव घेतलेलं आहे ज्यांनी जे पोरांना शिकवतात. त्याच्यामध्ये जर मी म्हणत होतो की बाबा हे आपण वारंवार ज्या मॅनेजमेंटला आपण सांगतोय तर त्याच्यामध्ये कोण कोण आहे तेही त्यांनी विचारलं नाही मला काय, आणि विचारलं नाही तर सोडा, त्यांना मी सांगत होतो की साळुंके मॅडम प्रिन्सिपल आहेत. मला तर डायरेक्ट म्हणायचं आहे की प्रभाकर साळुंके आणि कविता साळुंके पद्धतच आहे, मला जसं कळालंय तसं की बाबा जर फीज येत नसेल तर त्या पोरांना टॉर्चर करा, टीचर्सकडनं पोरांना टॉर्चर केलं जातं आणि मग डिरेक्टली त्यांनी त्यांना पैसे वसूल करायची ही पद्धत त्यांची आहे. हा त्रास झाला पोरांना की आपोआप पेरेंट्सांची फीज भरून ते मोकळे होते.
या ठिकाणी ताईंना मला विचारायचंय, तुम्ही पालकमंत्र्यांची जी जनसंवाद सभा होती अजितदादा पवारांची, तिथं तुम्ही तक्रार घेऊन गेलतात, काय ट्रीटमेंट भेटली?
तिथले लोकल पोलीस होते जे तिथं बसले होते, ते आले आणि त्यांनी आम्हाला जाऊच दिलं नाही अजितदादांना भेटायला. मग ते म्हटले की नाही आम्ही करतोय ना, आम्ही बोलतोय ना. मग मी म्हटलं नाही मला दादांनाच भेटायचं. खूप इन्सिस्ट केलं मी, पण मला म्हणले नाही नाही भेटू नका आम्ही करतो. मग तिथे ACP DCP होते, त्यांनी कोळी साहेबांना बोलवून घेतलं. तिथे पण मला कोळी साहेब म्हणत होते की तो आमचा विषयच नाही आहे, हा आमचा विषय नाही, आम्ही काही करू शकत नाही. मी म्हटलं सर मुलांना त्रास झालाय, तुम्ही त्याच्या संदर्भात तरी काहीतरी करा. नाही म्हणे आमचा विषयच नाही. असं 2-3 वेळा मी म्हटलं नाही मग ठीक आहे मी दादांशी बोलते, तर नाही नाही नका भेटू. मग नंतर परत ACPंनी कोळी साहेबांना बोलवलं, म्हणे की आता गुन्हा दाखल करून घ्या. म्हणजे इथपर्यंत वेळ लागतो की आम्हाला इन्सिस्ट करावं लागतं की हे झालं, इन्व्हेस्टिगेशन पण करता येत नाही त्यांना व्यवस्थित.
अखेर Kidzee preschool Pimple Gurav गैरप्रकाराबाबत गुन्हा दाखल, अर्थात FIR मध्ये मुख्य आरोपींची नावे वगळून Kidzee preschool पिंपळे गुरवच्या फ्रँचायझी ओनरने स्वतःची नावे वाचवून एक महिला शिक्षिका आणि एक महिला कर्मचाऱ्यांची नावे FIR मध्ये टाकली आणि स्वतःची सुटका करून घेण्याचा प्रयत्न केला. पालकांच्या म्हणण्यानुसार Kidzee पिंपळे गुरवचे फ्रँचायझी ओनर हे प्रभाकर साळुंके आणि प्रिन्सिपल साळुंके मॅडम हे मुख्य आरोपी आहेत, परंतु त्यांना पोलिसांनी संगनमत करून त्यात त्यांची नावे येऊ दिलेली नाहीत असा संशय पालकांनी व्यक्त केलेला आहे. आणि पालकांचा हा संशय खरा ठरण्यासाठी तशी ठोस कारणे देखील आहेत.
Kidzee Pimple Gurav preschool प्रशासनाच्या विरोधात 25 सप्टेंबर रोजी सांगवी पोलीस स्टेशनमध्ये पालकांनी तक्रार दाखल केली, परंतु आजपर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही. केवळ मुख्य आरोपींना वाचवण्यासाठीच सांगवी पोलीस स्टेशनमध्ये खलबते शिजली म्हणूनच जवळजवळ एक महिना एवढा विलंब गुन्हा दाखल करायला लागला. दुसरे ठोस कारण म्हणजे सांगवी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक jitendra koli साहेबांना हा गुन्हा दाखल करायचाच नव्हता असे त्यांच्या वागण्या बोलण्यातून दिसत होते. शेवटी पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या पिंपरी चिंचवडमध्ये झालेल्या दुसऱ्या जनसंवाद सभेमध्ये पालक लेखी तक्रार घेऊन दादांना भेटायला गेले, तेव्हा दादांना भेटण्यासाठी गेटवर रीतसर एंट्री करून कुपन घेऊन देखील तेथे उपस्थित असलेल्या सांगवी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी त्या पालकांना आत जाऊ दिले नाही, दादांना भेटू दिले नाही. पालकांनी विनंती केली की दादा आमचे पालकमंत्री आहेत, माझी तक्रार त्यांच्या समोर मांडू द्या. तेव्हा मात्र सिनियर PI jitendra Koli यांनी आश्वासन दिले की मी तुमच्या तक्रारीची दखल घेऊन गुन्हा दाखल करतो, तुम्ही दादांना भेटू नका असे आश्वासन दिल्यानंतर त्या महिला पालकांना दादांना भेटू न देताच पोलीस स्टेशनला बोलावले. त्यांच्यासोबत त्यांच्या पतीला देखील बोलावून घेतले आणि गुन्हा दाखल करून घेतला. गुन्हा खरंच दाखल करायचा होता तर मग 25 तारीख ते आज 23 तारीख विलंब का लावला? पालकमंत्र्याच्या धाकाला घाबरून तुम्ही गुन्हे दाखल करायला घेता आणि सामान्य तक्रारदारांना तुम्ही पालकमंत्र्यांना भेटू देत नाही, ही कसली हुकुमशाही? लोकशाहीच्या राजाला लोकांना तुम्ही भेटू देत नाही, ही सांगवी पोलिसांची कसली मोगलाई? बरं, तुम्ही त्या महिला पालकांना आणि त्यांच्या पतीला पोलीस स्टेशनमध्ये बोलावून घेतले, आरोपीच्या विरोधात फिर्याद तसेच जबाब घेऊन गुन्हा दाखल केला, पण खरा सूत्रधार मुख्य आरोपी तुम्ही मोकाट सोडला. याचा असा अर्थ होतो की आरोपींना वाचवण्यासाठीच तक्रारदार पालकांना तुम्ही दादांना भेटू दिले नाही. हेही एक ठोस कारण आहेच. संबंधित प्रकरणात आम्ही पत्रकार म्हणून तुम्हाला माहिती विचारायला आलो तर वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोळी साहेब तुम्ही म्हणालात की हा विषय आमचा नाही, शैक्षणिक प्रॉब्लेम पोलिसांनी सोडवायचे का, असा तुम्ही पत्रकारांनाच प्रतिप्रश्न केला. शिक्षण विभागातून माहिती आल्यावर बघू म्हणालात. आता मला सांगा, शिक्षण विभागातून माहिती मागवायला एवढा वेळ लागतो का? तुम्ही या संदर्भात शिक्षण विभागाशी काय पत्रव्यवहार केला आहे ते तरी कळू द्या. तेही गुपित ठेवून तुम्ही वेळ मारून नेली. तेव्हाच लक्षात आले होते की तुम्ही मुख्य आरोपी Kidzee Pimple Gurav ओनर प्रभाकर साळुंखे आणि प्रिन्सिपाल साळुंखे मॅडम यांना यातून वाचवण्याचा प्रयत्न करीत होता. मुद्दा तुमचा नव्हताच आणि हे काम तुमचे नव्हतेच, तर मग माझ्या हातामध्ये ही जी काय FIR आहे ती कशी काय दाखल केली? पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या जनसंवाद सभेच्या तिथे तुमच्या वरिष्ठांच्या ही गोष्ट लक्षात आली तेव्हा त्यांनी तुम्हाला या प्रकरणात गुन्हा दाखल करा असे सांगितले. तेव्हा तुम्ही गुन्हा दाखल केला खरा, पण मुख्य आरोपींची नावे यात टाकलीच नाहीत.
पुन्हा तुम्ही त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. बिचाऱ्या शिक्षिका आणि कर्मचारी यांची नावे FIR मध्ये टाकली. तिथे नोकरी करून आपला संसार सांभाळणाऱ्या दोन्ही महिलांवर गुन्हे दाखल केले आणि मुख्य आरोपी प्रभाकर साळुंके आणि प्रिन्सिपॉल साळुंके मॅडम यांनी स्वतःला वाचवले असा थेट आरोप पालकांनी केला आहे. म्हणजे शाळा व्यवस्थापकांनी स्वतःवर येणारा गुन्हा एका शिक्षिका आणि एक महिला कर्मचारी यांच्यावर ढकलून दिला असं पालकांचं म्हणणं आहे. यामध्ये सांगवी पोलीस स्टेशनचे संबंधित अधिकारी आणि Kidzee पिंपळे गुरवचे व्यवस्थापक यांनी आर्थिक लाभासाठी संगनमताने हे सगळं घडवलंय असा संशय व्यक्त होत आहे. मुद्दा हा साधा होता. साधारणतः 23 दिवसापूर्वी तक्रारदार पालक लहान लहान मुले घेऊन Kidzee पिंपळे गुरव व्यवस्थापनाच्या विरोधात तक्रार घेऊन आले होते. तक्रार काय होती तर Kidzee Pimple Gurav प्री स्कूलने आमच्या मुलांना अपमानास्पद वागणूक दिली, शिवीगाळ केली, फीचा एक हप्ता थकला म्हणून मुलांचे शोषण केले, हानमार केली, आमच्याकडून फी घेतली परंतु त्याच्या पावत्या दिल्या गेल्या नव्हत्या, त्यामुळे पालकांची फसवणूक झाली. आता अशी ही पालकांची तक्रार असताना एकतर तक्रार अर्ज घेत नव्हते. सिनियर PI कोळी साहेबांनी त्यांना त्या महिला पालक आणि त्यांच्या पतीसह लहान लहान लेकरांना दिवसभर पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवले. पत्रकारांनी मध्यस्थी केली तेव्हा त्या पालकांचा तक्रार अर्ज घेतला. आता लक्षात घ्या की ही गोष्ट सिनियर PI कोळी साहेब आणि शाळा फ्रँचायझी ओनर साळुंके हे प्रकरण जेवढं दाबण्याचा प्रयत्न करतील तेवढं त्यांच्या अंगलट येणार आहे. तक्रारदार मुलांचे पालक श्री व सौ कांबळे यांच्या मुलांना अपमानास्पद वागणूक, जाणून बुजून शिक्षणापासून वंचित ठेवणे अशी पालकांची तक्रार आहे म्हटल्यावर कुठल्या कलमाखाली कुठला गुन्हा दाखल करायला पाहिजे हे वरिष्ठ पोलीस निरीक्षक jitendra koli यांना माहीत नाही काय? कोळी साहेबांचं म्हणणं होतं की ते आमचं कामच नाही, मुलांना शिवीगाळ केली, फीचा एक हप्ता थकला म्हणून मुलांचे शोषण केले, हानमार केली, पालकांकडून फी घेतली परंतु त्याच्या पावत्या दिल्या गेल्या नव्हत्या. हे तक्रार अर्जातील मुद्दे लक्षात घेता कोणत्या कोणत्या कलमाखाली आणि कायद्याखाली गुन्हे दाखल व्हायला पाहिजे होते हे कोळी साहेबांना माहीत नाही. मग जवळजवळ महिनाभर गुन्हा दाखल करायला कोळी साहेबांनी कसूर का केली हा थेट सवाल उपस्थित होऊन त्यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. मी हे जे काही सगळं बोलतोय ते पालकांच्या तक्रारींच्या आधारे आणि पालकांना जो काही त्रास सहन करावा लागला आहे त्याच्या आधारे. शेवटी शाळा व्यवस्थापक यांची देखील बाजू समजावून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु यापूर्वीच त्यांनी पत्रकाराला कायद्याचा धाक दाखवून बातमी न करण्याची धमकी दिली होती. त्यामुळे त्यांची सविस्तर बाजू समजू शकली नाही. शाळेची बाजू मांडण्याची त्यांची मानसिकता नाही, त्यामुळे हे गुन्ह्यात सापडतात असे म्हणायला वाव आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल, इथपर्यंतच्या प्रवासाबद्दल पालकांचं म्हणणं काय आहे ते जाणून घेऊयात. आज पालकांची थेट भेट घेतली आहे सांगवी पोलीस स्टेशनच्या समोर.
सर, काय सांगाल, पालक म्हणून गेली 20 दिवसापासून तुम्ही लहान लहान मुलं घेऊन वेगवेगळ्या सरकारी संस्थांमध्ये जाताय, फॉलोअप घेताय की संबंधित Kidzee प्रशासनावरती, प्रशासकावरती त्यांनी गैरवर्तन केल्याबद्दल गुन्हा दाखल व्हावा. गुन्हा दाखल झाला का? आणि तुम्ही हा जो काय तुमच्या हातामध्ये आता FIR आहे, तुम्ही तो गुन्हा दाखल झाल्याबद्दल समाधानी आहात का?
निश्चित मी समाधानी नाही आहे, कारण ह्याच्यामध्ये पहिली गोष्ट अशी की मला खूप त्रास झाला या गोष्टीचा, की मला खूप धावपळ करावी लागली. मी माझ्या पोरांना घेऊन पळतोय, गेले 20 दिवस झाले. 25 तारखेला मी कंप्लेंट केली होती. पोलिसांनी याच्यामध्ये मला असं सांगितलं गेलं की तुमची कंप्लेंट आलेली आहे, तर आता ही तक्रार कॉर्पोरेशनमध्ये एज्युकेशन डिपार्टमेंटला जाईल. त्याच्यानंतर 10 दिवसही मला काही रिप्लाय नव्हता आलेला आणि त्याच्यामध्ये मी थांबून राहिलो की बाबा आज किंवा उद्या मला ह्याचं उत्तर मिळेल म्हणून, पण मला पोलिसांकडनं काही उत्तर मिळालेलं नाही. आणि जेव्हा मी विचारपूस केली, कमीत कमी 2 ते 3 वेळा मी चपल्ले सर म्हणून जे आहेत, ज्यांच्याकडे मी ज्यांनी ही तक्रार घेतली होती, तर त्यांना फोन केल्यानंतर ते म्हणले की काही एज्युकेशन डिपार्टमेंटमधनं काही रिप्लाय येत नाही आहे. त्याच्यानंतर मी स्वतःहून कॉर्पोरेशनला जाऊन एज्युकेशन ऑफिसरला भेटलो, बांगर मॅडम म्हणून आहेत तिकडं, आणि त्यांना भेटल्यानंतर त्यांना त्यांच्याकडनं असं उत्तर आलं की ह्या शाळा ज्या आहेत ह्या त्यांच्या अंडर येत नाही, ह्या फक्त महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या अंडर रजिस्टर्ड आहेत, पण त्यांच्या एज्युकेशन डिपार्टमेंटच्या अंडर येत नाहीत. मग मी त्यांना प्रश्न केला की हे आहे कुठं, म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर भेटणार कुठं मला, तर कारण ह्याच्यामध्ये चाइल्ड अब्यूज आहे. तर ते म्हणले की नाही, म्हणजे हे तुम्हाला नाही का शासनाकडे गेल्यानंतरच तुम्हाला ह्याचं उत्तर मिळेल, म्हणजे ह्याच्यामध्ये उत्तरच नव्हतं. तर मग त्याच्यानंतर आम्ही अजितदादा पवार जे आहेत त्यांचा जनसंवाद होतो. त्या जनसंवादामध्ये गेल्यानंतर मी त्यांना म्हणजे माझ्या पत्नीनी तिकडे रजिस्टर करून आम्ही पोलिसांविरुद्ध जे आहे कंप्लेन आहे ती आम्ही रजिस्टर केली होती.
सर, याबद्दल मी त्यांना विचारतो की स्वतः त्या तक्रार द्यायला गेल्या होत्या, पण ही जी FIR दाखल केलेली आहे, तुमचा रोष कुणावर आहे?
हो,
नेमकं तक्रार कुणाच्या विरोधात होती आणि ही तक्रार तशी दाखल झाली आहे का?
तक्रार तशी तर दाखल झालेली नाही मी तर म्हणेल, का तर मला जो रोष आहे किंवा मला जी तक्रार द्यायची होती ती शाळेच्या प्रशासनामध्ये प्रभाकर साळुंके जे आहेत आणि कविता साळुंके मॅडम जे आहेत ते त्यांच्या विरोधात होती.
मुख्य आरोपी ते दोघं आहेत, कारण Kidzee फ्रँचायझी ओनर म्हणून प्रभाकर साळुंके आणि प्रिन्सिपल म्हणून साळुंके मॅडम, कारण यांनी दुर्लक्ष केलं त्यामुळे हा गुन्हा घडला असं वाटतंय का तुम्हाला?
ते दोघं आहेत. नक्कीच.
सर, तुमचा जो मुख्य आरोप होता, ज्यांच्यामुळं ह्या घटना घडल्या, त्यांचं नाव आहे का याच्यामध्ये?
नाही सर. आणि यांना सांगितल्यानंतरही त्यांनी फक्त मॅनेजमेंट असं नमूद केलेले आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये पोलिसांचा काहीतरी हात असू शकतो. आणि जर मला म्हणजे मी तर डिरेक्टली विचारणार आहे की का ह्यांचं नाव नमूद नाही, आणि त्यांना मी सांगितलं होतं की हे नावं घ्या, का तर जर टीचर्स काही करत असतील तर त्यांना ही मुभा कोणी दिलेली, ही परमिशन म्हणजे यांना सूट कोणी दिलेली, तर त्याच्यामध्ये प्रिन्सिपल आणि जे फ्रँचाईज होल्डर आहेत त्यांचं जर हे नाही का ते हेच नाही करू शकत, ते डिनायच करू शकत नाही ना.
दुर्लक्ष केलं म्हणून मुख्य आरोपी कोण आहेत असं काय वाटतं?
मुख्य आरोपी मला असं वाटतं की पोलीस, ज्याच्यामध्ये मी चापले सर आणि कोळी सरांचं नाव घेईल, त्याच्यामध्ये परत प्रभाकर साळुंके.
तुम्ही पोलिसांचं नाव घेताय, तक्रारीवरती गुन्हा दाखल केलाय, आरोपीला वाचवण्यासंदर्भात विलंब लावला म्हणून.
हो, पहिले तर 20 दिवस कारण त्यांनी कंप्लेंट नाही घेतली. आता जेव्हा आपण कंप्लेंट देतोय तर त्याच्यामध्ये फक्त त्या टीचर्सचं नाव घेतलेलं आहे ज्यांनी जे पोरांना शिकवतात. त्याच्यामध्ये जर मी म्हणत होतो की बाबा हे आपण वारंवार ज्या मॅनेजमेंटला आपण सांगतोय तर त्याच्यामध्ये कोण कोण आहे तेही त्यांनी विचारलं नाही मला काय, आणि विचारलं नाही तर सोडा, त्यांना मी सांगत होतो की साळुंके मॅडम प्रिन्सिपल आहेत. मला तर डायरेक्ट म्हणायचं आहे की प्रभाकर साळुंके आणि कविता साळुंके यांचं ते आहे, यांची पद्धतच आहे, मला जसं कळालंय तसं की बाबा जर फीज येत नसेल तर त्या पोरांना टॉर्चर करा, टीचर्सकडनं पोरांना टॉर्चर केलं जातं आणि मग डिरेक्टली त्यांनी त्यांना पैसे वसूल करायची ही पद्धत त्यांची आहे. जे की मला असं वाटतं की मला असं म्हणायचंच आहे की त्यांचीच ही आहे कट कारस्थान त्यांचंच आहे की बाबा हा त्रास झाला पोरांना की आपोआप पेरेंट्स यांची फीज भरून ते मोकळे होते.
मुलांना हा जो त्रास झालाय त्या त्रासाला कंटाळूनच तुम्ही मुलांचं ऍडमिशन काढून घेतलंय?
हो, या त्रासाला कंटाळूनच मी माझ्या मुलांचं ऍडमिशन काढून घेतले.
पालकांनी सांगितलेल्या पद्धतीनं की प्रशासक आहेत आणि प्रिन्सिपल आहेत यांनी ज्या पद्धतीनं त्यांच्या स्टाफला सांगितलं त्या पद्धतीनं मुलांना टॉर्चर होतंय. या ठिकाणी ताईंना मला विचारायचं आहे, तुम्ही पालकमंत्र्यांची जी जनसंवाद सभा होती अजितदादा पवारांची, तिथं तुम्ही तक्रार घेऊन गेलतात, काय ट्रीटमेंट भेटली?
तर पहिली गोष्ट, मी पोलीसच्या ह्याच्यात गेले ना तर त्यांनी मला जाऊ दिलं नाही. माझा अर्ज हातातनं घेतला आणि ACP DCP उभे होते त्यांच्याकडे घेऊन गेले.
नाही, तुम्ही जनसंवादाच्या गेटमधून आत गेला, टोकन घेतलं तुम्ही, त्यानंतर तुमच्याकडे कोण आलं आणि तुम्हाला काय बोलण्यात आलं?
तिथले लोकल पोलीस होते जे तिथं बसले होते, ते आले आणि त्यांनी आम्हाला जाऊच दिलं नाही अजितदादांना भेटायला. मग ते म्हटले की नाही आम्ही करतोय ना, आम्ही बोलतोय ना. मग मी म्हटलं नाही, मला दादांनाच भेटायचं. खूप इन्सिस्ट केलं मी, पण मला म्हणले नाही नाही भेटू नका, आम्ही करतो. मग तिथे ACP DCP होते, त्यांनी कोळी साहेबांना बोलवून घेतलं. तिथे पण मला कोळी साहेब म्हणत होते की तो आमचा विषयच नाही आहे, हा आमचा विषय नाही, आम्ही काही करू शकत नाही. मी म्हटलं सर मुलांना त्रास झालाय, तुम्ही त्याच्या संदर्भात तरी काहीतरी करा. नाही म्हणे आमचा विषयच नाही. असं 2-3 वेळा मी म्हटलं नाही मग ठीक आहे मी दादांशी बोलते, तर नाही नाही नका भेटू. मग नंतर परत ACPंनी कोळी साहेबांना बोलवलं, म्हणे की आता गुन्हा दाखल करून घ्या. म्हणजे इथपर्यंत वेळ लागतो की आम्हाला इन्सिस्ट करावं लागतं की हे झालं, इन्व्हेस्टिगेशन पण करता येत नाही त्यांना व्यवस्थित. यामध्ये मग चपाले सरांना सांगून मग आम्ही पोलीस स्टेशनला आलो, तर जवळजवळ दिवस गेला.
पण तरी पण जबाबामध्ये जे मुख्य आरोपी आहेत कविता साळुंके, प्रभाकर साळुंके यांचं नाव कुठंच घेतलं नाही. आणि आम्ही इन्सिस्ट करून सांगून पण आम्हालाच दमदाटी करत होते की नाही नाही तसं नाही होत, आम्ही चार्जशीट 2 महिन्यांनी दाखल करू ना, मग त्यावेळेस आम्ही नावं घेऊ, आम्ही ॲड करू नावं, तोपर्यंत नाही करणार. वेरस कविता साळुंके आणि प्रभाकर साळुंकेंना ह्या गोष्टीचं सगळं माहिती आहे की मुलांना काय त्रास होतो आणि मी पर्सनली जाऊन बोललेली आहे त्यांच्याशी आणि हे सगळं त्यांना माहीत असून पण पोलिसांना पण सांगून मग नाही नाही आम्ही दिलाय त्यांना दम, पोलीस कोण आहेत त्यांना दम देणारे? तुम्ही आमच्यासमोर दम देणार आणि मागं मॅनेज होऊन नावच लिहिणार नाही, मग काय फायदा आहे?
या ठिकाणी पॅरेंट म्हणून ताईंनी सांगितलेल्या पद्धतीने आपल्या येथील लोकप्रतिनिधी पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची जनसंवाद असताना सामान्य माणसाची तक्रार जेव्हा तुम्ही पालकमंत्र्याकडे लोकप्रतिनिधीकडे घेऊन जाता तेव्हा संबंधित सांगवी पोलीस स्टेशनचे अधिकारी कोळी साहेब आणि त्यांच्या स्टाफने यांना गेटवरून आत जाऊ दिले नाही आणि आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला सहकार्य करतो आणि आजच्या आज गुन्हा दाखल करतो, पण गुन्हा त्यांच्या मनासारखा दाखल केलेला नाही असं सरांनी सांगितलेलं आहे. मुख्य आरोपी वाचवण्याचा हा प्रयत्न आहे. ताई, तुम्हाला काय वाटतं, मुख्य आरोपी जाणून बुजून वाचवतात त्यामुळेच विलंब लावलाय?
हो हो, अगदी वाचवले आहेत मुख्य आरोपींना, कारण की PI सरांना जेव्हा आम्ही फोन केला तर सरांनी बोलता बोलता फोन कट केला, अगदी आक्रोशमध्ये रागात येऊन. कशासाठी, कशाच्यावरती राग करायचा? हा, आम्ही जर सांगतोय ना की ह्या लोकांनी असं केलं तर समजायला पाहिजे, नाही डायरेक्ट फोन कट केला, तुम्ही उगाच लोकांना अडकवू नका, म्हणजे हे सांगणार आम्हाला आम्ही अडकवतोय लोकांना, असं झालं. आणि अजिबात आमच्याशी व्यवस्थित सहकार्य झालं नाही, नुसतं आम्हाला आश्वासन दिलं FIR दाखल करू, एक छोटासा कागद चिटकवलाय ज्याच्यामध्ये काहीही व्हॅलिड पॉईंट्स आलेले नाहीये जे झालेले आहेत ॲक्च्युली.
ताई, तुमच्या हातामध्ये FIR copy आहे, एक मिनिट. ही FIR दाखल झाली 15 तारखेला, यांनी तक्रार दिली होती 25 तारखेला, म्हणजे 25 तारखेला मागच्या महिन्यामध्ये जवळजवळ एवढा दिवस FIR दाखल करायला विलंब लावलेला आहे.
25 हो हो.
आणि याच्यामध्ये वेगवेगळी कारणं सांगितली गेली की शिक्षण विभागाचा मुद्दा आहे तो आमचा नाही, त्या दृष्टीने विलंब लावला. त्यानंतर शिक्षण विभागाकडून यांनी पोलीस डिपार्टमेंटने काय फॉलोअप घेतला आतापर्यंत माहीत नाही. याशिवाय यांच्या ज्या 2-3 तक्रारीमध्ये नमूद मुद्दे होते त्यामध्ये की यांच्याकडून फीज घेतली, त्याच्या पावत्या दिलेल्या नाहीत, तो एक फसवणुकीचा गुन्हा देखील यामध्ये दाखल व्हायला पाहिजे होता. पण कोळी साहेबांची आम्ही पूर्वी चर्चा केली तर ते म्हणले हा आमचा मुद्दा येत नाही. त्यानंतर त्यांना हे सुद्धा बोललो होतं की चाइल्ड अब्यूजच्या अंडर तरी तो गुन्हा तात्काळ दाखल व्हायला पाहिजे होता, पण जवळजवळ 20 दिवस यांनी विलंब लावला. कुठल्या कारणामुळे विलंब लावला आणि मुख्य आरोपीचं याच्यामध्ये अजिबात नाव घेतलं गेलेलं नाही. ज्या समजा त्या ठिकाणी स्टाफ आहेत त्या 2 टीचरचं नाव या ठिकाणी घेतलेलं आहे आणि चतुर्थ श्रेणी कामगार त्यांचं नाव घेतलेलं आहे. म्हणजे मुख्य आरोपींनी शाळेतील स्टाफ 2 स्टाफ टीचर जे समजा त्यांच्या पगारावर जगत होते, त्यांचा संसार चालू होता, त्यांनी जरी गुन्हा केलेला असेल, चुकी केलेली असेल, पण याला कारणीभूत मुख्य आरोपी साळुंखे सर आणि साळुंखे मॅडम आहेत असं पॅरेंटचं म्हणणं आहे, परंतु त्या दोघांची या ठिकाणी नावं न येता त्यांनी आपलं जे काय आपल्यावर गुन्हा दाखल होतोय, त्यांच्यावर गुन्हा दाखल होतोय, त्यांनी बाजूला सरकले आणि त्यांच्यावरचा गुन्हा ह्या दोन टीचरवरती दाखल करून हा तात्पुरता गुन्हा दाखल केलेला असं दिसतंय व कारवाई करायची म्हणून हा प्रयत्न केलेला दिसतोय. आपण या संदर्भात सांगवी पोलीस स्टेशनचं संबंधित प्रशासन अधिकारी आहेत त्यांना देखील आपण या संदर्भात प्रश्न विचारणार आहोत. तुम्हाला काय वाटतं, एक सामान्य माणूस लोकप्रतिनिधीकडे तक्रार द्यायला जातो आणि तुम्हाला तिथपर्यंत जाऊ दिलं देत नाही आणि आश्वासन देऊन इथं आणलं जातं, मग गुन्हा दाखल करून घेतला का? तुम्ही जशी फिर्याद दिली त्या पद्धतीने गुन्हा दाखल झालाय का?
नाही, इथेही मला खूप प्रेशराईज करण्यात आलं की ह्यांची नावं घेऊ नका, त्यांची नावं घेऊ नका. म्हणजे मी तक्रारदार आहे, माझं ना ऐकता त्यांनी त्यांच्याच गोष्टी माझ्यावरती थोपल्या की हे असं आहे, चुकीचं आहे, तुम्ही असं करताय, तसं करताय. मेन जे आहेत साळुंखे फॅमिली, त्यांनी जे काय केलं हे कोणीच लक्षात घेतलं नाही. फक्त नुसतं नाही नाही ह्यांनी नाही केलंय, त्यांनी नाही केलंय, तुम्ही ह्याचं नाव घेऊ नका, एवढंच मला सांगण्यात आलं तिथं पण.
तुमचा जो मुख्य आरोप आहे, ज्यांच्यावरती मुख्य आरोप आहे, त्या आरोपींची नावं FIR मध्ये दाखल केलेत का?
नाही, अजिबात नाही केलेले. पण हे सगळं कविता साळुंखेंना पण माहिती आहे, प्रभाकर साळुंखेंना पण माहिती आहे. कविता मॅडम तर समोर बसलेल्या होत्या ज्यावेळेस मी कंप्लेंट करायला गेले होते. त्यामुळं मारलं तेव्हाही मी कंप्लेंट करायला गेले होते, मुलीला बिंडोक म्हटलं तेव्हाही कंप्लेंट करायला गेले, पण ना त्यांनी पण कसलीच दखल घेतली ना पोलीस आत्ता दखल घेतात.
सांगवी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक jitendra koli साहेब, आणखी 3 प्रश्नांची उत्तरे तुम्हाला द्यावी लागतील. प्रश्न पहिला, माननीय अजितदादा पवार पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या जनसंवाद सभेत एक सर्वसामान्य तक्रारदार महिला जेव्हा आपली तक्रार घेऊन, व्यथा घेऊन, समस्या घेऊन मांडायला येते, तेव्हा तुम्ही त्या महिलेला पालकमंत्र्यांना भेटू न देता खोटं आश्वासन देऊन त्यांना तिथून परतावून लावता, हे योग्य आहे का? प्रश्न दुसरा, लहान लहान मुले घेऊन पालक तुमच्याकडे तक्रार घेऊन आले 25 सप्टेंबरला, त्याच दिवशी तुम्ही मुलांना मेडिकल चेकअपसाठी पाठवले पाहिजे होते, परंतु तुम्ही 15 ऑक्टोबरला मेडिकलसाठी मुलांना पाठवण्याचा निर्णय घेतला. जेव्हा तुमच्यावर दबाव वाढला तेव्हा एवढ्या दिवसानंतर मेडिकल रिपोर्ट काय येईल आणि तो ग्राह्य धरला जाईल काय? एवढा विलंब करणे ही तुमची चुकी नाही काय? प्रश्न तिसरा, आज सांगवी पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये अधिकृत पत्रकार वार्तांकन करीत असताना तुमच्या पोलीस अधिकाऱ्यांनी वार्तांकन करू दिले नाही, पत्रकाराच्या कामात अडथळा निर्माण केला, पत्रकारांच्या व्यक्तिगत स्वातंत्र्यावर गदा आणली. तुमची आणि तुमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांची ही मोगलाई हुकुमशाही अशीच चालू राहणार आहे का? कुठल्या कायद्याखाली पत्रकारांना तुम्ही वार्तांकन करण्यापासून रोखले, तसा तुम्हाला अधिकार आहे का? खरं म्हणजे या संदर्भात आजच तुम्हाला आम्ही विचारायला आलो होतो, परंतु तुमच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला तिथे वार्तांकन करण्यासाठी मज्जाव केला. मग शेवटी आम्ही Kidzee Pimple Gurav संदर्भात तुमच्या वरिष्ठांशी बोललो, तेव्हा त्यांनी निदर्शनास आणून दिलं की हा मुद्दा लहान मुलांचा असल्यामुळं बाईट देता येणार नाही. शिवाय एका मॅटरमध्ये गुन्हा देखील दाखल झालेला आहे, तपास सुरू आहे. तपासात निष्पन्न झाले की मुख्य आरोपींची नावे FIR मध्ये येतील. नक्कीच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अगदी योग्यरित्या सांगितल्याप्रमाणे योग्य ती कारवाई होईल अशी खात्री वाटते.
आता मुख्य मुद्दा, Kidzee Pimple Gurav प्रकरणात सांगवी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक jitendra koli साहेबांनी खूप विलंब करून गुन्हा दाखल केला, पण त्यात मुख्य आरोपी सुटता कामा नये अशी तक्रारदारांची भावना आहे. सध्या स्थितीत FIRचा जर का आपण संदर्भ घेतला तर 3 अधिनियम लावलेले आहेत. त्यामध्ये अल्पवयीन न्याय, मुलांची काळजी व संरक्षण कायदा 2015 कलम 75, BNS 2023 कलम 115/2, BNS 2023 कलम 3/5 अशी ही कलमे लावलेली आहेत. हा प्रथम दर्शनी एका मॅटरमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु इतर मॅटर पाहिले तर मुलांना अपमानास्पद वागणूक दिली, शिवेगाळ केली, फीचा एक हप्ता थकला म्हणून मुलांचे शोषण केले, हाणमार केली, पालकांकडून फी घेतली परंतु त्याच्या पावत्या दिल्या गेल्या नव्हत्या, त्यामुळे पालकांची फसवणूक झाली. या वेगवेगळ्या मॅटर खाली देखील Kidzee Pimple Gurav pree school व्यवस्थापनावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी तक्रारदार पालकांची मागणी आहे. एखाद्या लहान मुलावर असे अन्याय होत असतील तर कुठला पालक आपल्या मुलांना अशा शाळेत ठेवेल? तेही लहान लहान लेकरं 4-5 वर्षांची. आणि PI कोळी साहेब पालकांना सल्ला देतात की तुम्ही मुलांना शाळेतून काढायला नव्हते पाहिजे. अहो साहेब, आणखी काही वेगळा अनुचित प्रकार त्यांच्या मुलांच्या बाबतीत घडला असता तर याची जबाबदारी पोलीस अधिकारी म्हणून तुम्ही घेतली असती काय? असा अमानुष छळ एखाद्या प्री स्कूलमध्ये होत असेल आणि तुमची मुले तिथे शिकत असतील तर तुम्ही तरी अशा शाळेत तुमची मुले ठेवाल काय? तुम्ही तर सुरुवातीलाच तक्रार दाखल करून घ्यायला देखील तयार नव्हते. तिथे पत्रकार उपस्थित होते, पत्रकारांनी मध्यस्थी केली म्हणून तक्रार दाखल केली. नंतर पत्रकारांनी विचारले असता तुम्ही उत्तर दिले की शैक्षणिक मुद्दा आहे, तो पोलिसांचा विषयच नाही. जर हा पोलिसांचा विषयच नाही, शैक्षणिक मुद्दा आहे, तर मग पालकांना सल्ले कसे देता की मुलांना शाळेतून काढायला नव्हते पाहिजे? हा शैक्षणिक सल्ला तुम्ही दिलाच की. आता Kidzee प्रशासकांच्या बाबतीत बोलायचं झालं तर वारंवार सांगून सुद्धा पुन्हा पुन्हा त्याच त्या चुका होत आहेत, त्यामुळे मॅनेजमेंटचं दुर्लक्ष आहे. निग्लिजन्स खाली प्रभाकर साळुंके आणि कविता साळुंके मॅडम यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. त्यामुळे प्रत्यक्ष स्टाफकडून चुका घडत असतील तरी पालकांनी सांगितल्याप्रमाणे फी वसूल करण्याची अमानुष पद्धत व्यवस्थापक म्हणून स्वतः प्रभाकर साळुंखे आणि प्रिन्सिपल कविता साळुंखे मॅडम या थेट दोषी ठरताना दिसत आहेत. शाळेच्या शेजारीच असलेल्या रहिवाशांनी ऑन कॅमेरा सांगितल्याप्रमाणे शाळेच्या पत्र्याच्या खोलीमध्ये घेऊन विद्यार्थ्यांना मारहाण होत असेल, ओरडणं होत असेल, शिवीगाळ होत असेल तर हा देखील पोलिसांसाठी प्रत्यक्षदर्शींचा पुरावा आहे. एवढं सगळं असूनही जर का पोलीस म्हणत असतील की प्रत्यक्ष प्रभाकर आणि प्रिन्सिपल साळुंखे मॅडम यांनी हाणमार केली का, तर मग एक उदाहरण देणं इथं अनिवार्य ठरेल. ज्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हळहळून गेला होता, हळहळ महाराष्ट्राने व्यक्त केली होती, ते म्हणजे सरपंच संतोष भैया देशमुख प्रकरण. संतोष भैयांना प्रत्यक्ष मारणारे तर इतर होते, प्रत्यक्ष मारहाण वेळी वाल्मिक कराड तिथे उपस्थित नव्हते, परंतु संतोष भैयांना मारण्यासाठी प्रोत्साहन करणारे वाल्मिक कराड हे मुख्य आरोपी होते. म्हणून आज वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हे दाखल होऊन ते जेलमध्ये शिक्षा भोगत आहेत. या घटनेचा संदर्भ घेतला तर Kidzee प्रकरणात प्रत्यक्ष गुन्हा करणारा स्टाफ असेल तरी तो गुन्हा घडवण्यासाठी प्रोत्साहन करणारे हे Kidzee पिंपळे गुरवचे व्यवस्थापक आहेत. म्हणून फ्रँचायझी ओनर प्रभाकर साळुंके आणि प्रिन्सिपल कविता साळुंके मॅडम या दोषी ठरतायत. अजूनही जर का शाळेचे व्यवस्थापक म्हणत असतील की बाकीच्या पालकांना त्रास नाही, बाकीच्या मुलांना त्रास नाही, तर मग यावर पालकांचे म्हणणे असे आहे की तुम्ही जाणून बुजून कांबळे दाम्पत्याच्या मुलांना टार्गेट करून त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याच्या उद्देशानेच मुलांचा छळ केला, अपमानास्पद वागणूक दिली. मग तर प्रभाकर साळुंके आणि प्रिन्सिपल कविता साळुंके मॅडम यांच्यावर अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला पाहिजे. एवढं सगळं गंभीर प्रकरण हे सगळं आता पालकमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या निदर्शनास आणून देणे गरजेचे आहे. आणि हो, प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष तर कधी कायद्याचा धाक दाखवून पत्रकार म्हणून माझी पत्रकारिता दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. भविष्यात पुढे मला काही अशा लोकांपासून धोका निर्माण झाला तर संबंधित प्रशासन याची दखल घेऊन योग्य ती कारवाई करेल असा विश्वास व्यक्त करतो. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.